हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी, यमी फूड रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात गूळ आणि खोबऱ्याचे अगदी छान आणि एनर्जेटिक असे लाडू, जे तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. अगदी नवरात्रीमध्ये 9 दिवसाचा उपवाससुद्धा या लाडवावरती करू शकता. अगदी छान अशी एनर्जी येते. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर यामध्ये मी घालत आहे 2 चमचे तूप. हे अगदी घरी बनवलेलं साजूक तूप आहे हां, हे घालायचं. याच्यानंतर हे छान असं वितळवू द्यायचं. आता हे वितळल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स. आता यामध्ये मी घेतलेले आहे थोडेसे काजू आणि थोडेसे बदाम, जे छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत. ते छान असे परतून अगदी सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे छान असे हे बघा फुलले सुद्धा की नाही, छान असे भाजून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे साईडला. आणि इथं मी घेतलेले आहेत बेदाणे. बेदाणे सुद्धा छान असे परतवून घ्यायचे, अगदी छान असे फुलले की तेही साईडला काढून घ्यायचे. आता यानंतर मी इथं घेतलेले आहेत 4 नारळांचं खोबरं छान असं किसून. आता बघा हे पूर्ण बाउल भरून अजून थोडंसुद्धा खोबरं होतं जे मी यामध्ये ॲड केलं. चला तर आता हे छान असं उरलेलं जे तूप आहे यामध्ये मस्त असं आपण परतवून घेऊ. अगदी छान असं याचा जो ओलापणा जो असतो ओल्या खोबऱ्याचा तो अगदी निघून जाईपर्यंत आपण हे छान परतवून घ्यायचा. ह्याचासुद्धा अगदी छान असा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. हे अगदी परतताना जरासुद्धा कंजूशी करायची नाही आणि अगदी फ्लेम मिडियमच ठेवायची. जास्त हाय फ्लेमला जर तुम्ही भाजलं तर हे छान असं परतलं जाणार नाही आणि त्याचा कच्चापणा तसाच राहील आणि त्याला सोनेरी कलर येईल. त्यामुळं मीडियम गॅसची फ्लेम ठेवून छान असं परतायचं. आता मी त्याच्या हाफ असा गूळ घेतलेला आहे. आता तो एक बाऊल भरून जो माझे खोबऱ्याचे किस होते त्याच्यासाठी मी अर्धा बाऊल असा गूळ घेतलेला आहे, जो छान व्यवस्थित किसून घेतलेला आहे. तोही अगदी छान असा मेल्ट होऊ द्यायचा. यामध्ये सुद्धा एक चमचाभर तूप सोडायचं, अगदी छान अशी तुपाची टेस्ट येते. हे बघा आता या पद्धतीनं व्यवस्थित असं ह्याला पूर्ण असं मेल्ट होऊ द्यायचं. आता हे छान असं मेल्ट झालं की यामध्ये ॲड करायचा आपण जो किसलेला खोबऱ्याचं जे आपण छान असं मिक्सचर बनवलं ते यामध्ये घालायचं. हे बघा अगदी या पद्धतीनं. आता जे भाजून घेतलेलं होतं त्याच्यात त्याला कलरसुद्धा आलेला आहे बघा. आणि छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करताना अगदी फटाफट मिक्स करायचं, जेणेकरून गूळ जो आहे तो आपला सगळीकडे पसरला जाईल. आता यानंतर तुम्हाला सांगायचं झालं तर हा अगदी लाडू अगदी एनर्जेटिक होतो बरं का. जे जिमला जातात, जे व्यायाम करतात त्यांच्यासाठी तर अगदी परफेक्ट. रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक जर हा लाडू घेतला तर एनर्जी लेवल कधीच कमी होणार नाही. चला तर आता यामध्ये ॲड करूयात आपण जे तुपामध्ये तळलेले छान असे जे ड्रायफ्रूट्स होते ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायचा आहे मेन इन्ग्रेडियंट, हा आहे खजूर.
जो की आपलं हिमोग्लोबिन अगदी छान प्रमाणात वाढवते. आणि अगदी सगळे आपण इथं healthy जे आहेत ते सर्व healthy सामान वापरलेलं आहे, जसं की गूळ, खोबरं, खजूर. यामुळं काय होतं तर हिमोग्लोबिनसुद्धा वाढतं बरं का शरीरातलं, जेणेकरून आपला म्हणजे रक्त वाढतं हिमोग्लोबिन म्हणजे ज्यामुळं काय होतं जे आपले पायदुखी, अंगदुखी, जे जॉईंटमध्ये पेन वगैरे होतात, ज्यांच्यामध्ये कमी रक्त असतं, ज्यांच्या डोळ्याखाली काळं पडलेलं असतं रक्त कमी असल्यामुळे, त्या सर्वांसाठी हा लाडू अगदी परफेक्ट आहे. नवरात्रीचे थकान दूर करणारा आणि अगदी छान असा उपवासासाठी सुद्धा चालणारा छान असा लाडू अगदी हाताच्या बोटांवर खेळवत मी तयार केलेला आहे. हे बघा, छान झालेला आहे की नाही, आणि याला काही जास्त मेहनतही लागत नाही. आणि अशाच प्रकारे सर्व लाडू मी या पद्धतीने छान असे तयार करून घेणार आहे. अगदी छान असे लाडू तयार झाले की काय पहिला बघायचे टेस्टी झालेत की नाही. चला तर तुम्हाला माझे लाडू आवडले असतील तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा कळवा की हे लाडू कसे झालेत, अगदी तुम्हाला छान रेसिपी वाटली की नाही. आणि अशाच पद्धतीने माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही वाटेल की माझे व्हिडिओज कोणतर बघते आणि मलाही असे रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकावेसे वाटतील. बघा आतमध्ये सुद्धा छान असा लाडू तयार झालेला आहे. चला तर मग भेटूयात परत अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही सर्व healthy राहा आणि खात राहा.